बघा नीट उदारी बघतोय. बाबा, तुमच्या डोक्यावरचा मुकुट झालो नाही तरी चालेल, पण तुमच्या चरणावर जी गुलाबाची फुलं पडतात ना, ती झालो तरी चालेल. ना बघा, बघ उघडला उघडला आहे ना. अरे तू काय, तू शपथ उघडता नाही म्हणजे तुझी गाडी म्हण काय तुलाच उघडता येत काय? असं पण असतंय काय? तर पाणी टाकायला घेतलाय. पाणी पाज आता आपल्याला तिला पण चोक लागला, जरासा पाणी पाजायला पाहिजे ना. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा सुनील जोशी गावरान vlog मध्ये आपलं स्वागत. तर मित्रांनो, कशा आहेत? एकदम मजेत? तर मजेतच राहा. तर मित्रांनो, आपल्याला आज जायची शिर्डीला. तर आहेत माझे मित्र चार पाच जण आहेत, पण बाकी अजून आलेले नाही आहेत. दोघे जण आहेत, तिघे जण आहेत. आता हेमंत आहे, निषाद आहे, इकडं बघा, ह्यो आशिक आहे, हे आशिक लवर <laughs> इथं बसलाय. अजून एक आशिकचा अजून नक्की नाही. गाडी समजा झाला काय झालं, काय झाला, बोजवारच झाला आमचा का म्हणजे ह्यो ह्यो एक घ्यायचं यातला लागला काढून टाकू का या
घेऊन जाऊ. आई ते मजूर असते ना.
बस भाजीपाला विकीत, कारण की गाडीवाला आहे, अजून तो आलेला नाहीये. बघू तर चला मित्रांनो, जस्ट आता आम्ही निघलोय. जराशा लेट झाल्यामुळे जराशे शिवा द्यायला चालू आहे. तर चला निघूया आपण. प्रोफेशनल ड्रायव्हर आणि हे मागचे
जागीत.
जागीच टिल्लू.
हे थांब थांब, लायसन नाही घेतला. अच्छा.
महिना बोले, महिना बोले, महिना बोले. काय बाबा इथं बोलतायत बघ ना बघ या. तर मित्रांनो, आलोय सीएनजी टाकायला.
नाही लढा काय अडकायचं तुका यारा लागा दिशन
आता काय सीएनजी काय इथं बंद आहे. बघू आता दुसरीकडे कुठे भेटते का.
ट्रॅक्टर
तर चला, गाडीचे कुलिंग मध्ये पाणी टाकून घ्यायचे आता. जरा कुलकुल झाली पाहिजे ना गाडी.
यांना उचलता नाही का? दाखव ना तू.
काय उघडताय ना बघा, बघ उघडला उघडला आहे ना. अरे तू काय, तू शपथ उघडता नाही म्हणजे तुझी गाडी म्हण काय तुलाच उघडता येत काय? असं पण असतंय काय? तर पाणी टाकायला घेतलाय. पाणी पाज आता आपल्याला तिला पण चोक लागला, जरासा पाणी पाजायला पाहिजे ना. बघू आता सीएनजी नाही भेटला तर मग आता आमचा मोकार डिझेल पेट्रोल वर काम जाणार आहे. कुठे भेटेल आता आपल्याला?
कुठून पाणी येत आता येऊ बायको.
तर मित्रांनो, जस्ट आता घाटन देवीला आम्ही पोहोचलोय. आता घाटन देवीचं दर्शन वगैरे घेतो, मग आपण निघू आपल्या शिर्डीला.
तर मंदिरात जस्ट पोहोचलो आता, घाटात निघला आहेत आम्ही. ना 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 ना.
घे बाबा त्याची. वरतीच काय घ्या तो
चला, आता दर्शन वगैरे झाले, आता आम्ही निघतो लगेच.
लायसन विचारलं
जायचे आपल्याला, टाइम पण भरपूर होईल.
ते मग भरशील ना तू पैसे पैसे
पैसे भरणार आहे तो, काय टेन्शन घ्यायचा नाही. आका पैसे कॅश भरपूर आणले त्यांनी, भरपूर कॅश आज वैभव, काय टेन्शन घ्यायचा नाही आज आम्हाला.
पगार झालाय चांगला. बिंदास बिंदास.
रोहिणीत नाही आणलं ना, रोहितच्या अकाउंटला कमी आहेत का? इटांचा पैसा ना निसता. हे बोरा पण आहेत, पाहिजेत का? शिर्डीत पोहोचलोय आता.
कधीपासून झोपलो होतो,
दर्शन झाल्यानंतर, दर्शन झालं का मग जेवण करू आता आम्ही. पहिले दर्शनाला लागतो ना, मग जेवण करतो.
कधीपासून झोपलो होतो.
तर पोहोचलो आता शिर्डीमध्ये आम्ही.
बाबा इथे किती
तर त्याला खायला पण देत नाही, त्याची फक्त आबल करायची घेतली. बघा त्या गोऱ्याची अवस्था, असा काम आहे त्याच्याहून काम करून घ्यायचा ना, खायला द्यायचा नाही. मित्रांनो, आता गाडी लावली आम्ही पार्किंगला, पार्किंग करतोय गाडी इथे. अरे चप्पल काला घ्या आता, तर चप्पल ठेवा गाडी. पार्किंगला लावले, आता निघतो डायरेक्ट दर्शनाला जातो आता. नाश्ता वगैरे दर्शन घेतल्याशिवाय नाश्ता करायचा नाही आता मला. चला काय मग, काय बरोबर आहे ना? इथं पार्किंगची पावती भरून घेतो आता आम्ही. पार्किंगची पावती आता भरून.
तुला माहिती नाही, भूक लागले. साठ रुपयाचा धरून नव्वद रुपये.
अरे एवढं तुम्ही बेकार येत ना, सांगून पण ऐकत नाही ना.
आपण तिथे कुठल्या दुकानात दोन दुकानात वडापावची आतमध्ये घुसायला लागला असता, आतमध्ये घुसायला लागला असता का नाही?
मला कुठे दुकान आहे? दुकानात नाही तिकडे आपल्या दुकानात नाही.
त्या गोटीत घुस याच्यामध्ये इगतपुरीत घुसायला लागला असता.
असं आलंय, असं आहे.
हा मीठ खा आता, मीठ खा आता.
नाश करायला आता मीठ काय आहे म्हणजे तोंडात टाक जरासा, पाच जरासा मीठ त्याला, मीठ पाणी तावा होईल द्या.
आता आणलं परत नाही कुठे नाही पण
जरा खायलाच भेटला नाही किती दिवस उपाशी ना, किती नाही हो बघ.
हबीबी
अभी भी इधर देखो कैसा बीबी भी है.
फक्त बघायचं काम करणार.
हम्म बघा ना कसा राक्षसासारखं बी लागलेत. आता बघतो याचा आलाय. मित्रांनो, हे बघा तल्लेल भात मागवलाय वैभ्याने, वैभ्याने तल्लेल भात मागवलाय.
हे बाबा मी
<laughs> बघ ना, आखी चटणी पालटून घेतली त्यांनी.
हो काका,
दिला नाही बघा आता तावून सांगत तिथं का आला नाही असा काय नाही. कल्याण बारा आता बघू कल्याण शेवभाजीला.
हो काका, शेवभाजीला किती टाइम लागेल? शेवभाजी सांगते का? रेडी आहे का शेवभाजी? का बनवायला लागते?
हो द्या द्या, नाही व्हायला लगेच. नाश्ता वगैरे झाला, आता दर्शनाला चाललोय. हे आणि न्याला ते काय आलत का आला, आलत का आला नाही आता, आलत का आला.
आणखी आला ना पण
लय हसलो कठीण.
चपाती खाल्ली तर तुझी याच्या पिठात घेतली नुसती चपाती पिठाच्या आयटम ना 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 आम्ही आलो घ्यायला.
कधी चपाती भेटायची. हम्म तर चला जाऊया आता दर्शनाला लागतोय. एक तर वाजला आता, एक नंतर किती तास लागते दर्शनाला काय माहित आता. चला भेटू डायरेक्ट शिर्डी.
मेन म्हणजे आमची सीएनजी भेट.
आता मंदिराजवळ आम्ही पोहोचतोय. आता विचारत विचारत जायचे, आम्हाला तर काय माहितच नाही, आता नवीन आलोय.
तर गाईज आपण बघू शकता, ज्याला आयटम
तर भरपूर दुकान आहेत. हा
ज्याला आयटम असेल त्यांना तिकडे जातो.
मला दुसरा काही दिसत नाही बाबा आहे ज्यांना आयटम असेल त्याला इकडे, जुन्या काळातल्या नाहीच आहे.
नाही, जे जु- जे जुन्या काळातले आहेत त्यांना इकडे इकडे
तर बघा
ज्यांना आताचे आयटम भेटले
द्वारकामाई.
दोन हजार लागले, पन्नास हजार भाडा होतो त्यांचा.
अरे बाबा खाली तर जस्ट मंदिराजवळ पोहोचलोय आता आम्ही,
हा बघा म्हणजे
द्वारकामाई.
मी काय बोलतो,
त्या फोटो बिटो काढून घ्यायचा का नंतर करू, नंतर करू, आता दर्शनाला लागू. चला ए दर्शन आताच करायचं का?
नाही नाही, इथं आताच काढू, इथंच
रील्स बनवायचे तिकडं. चला
काय
सायराम.
नातलं बरं
तर मित्रांनो आलोय जरा आता गंडोटी वगैरे घेतोय लावण्यासाठी. तर बघा साईबाबाच्या मूर्त्या पण भरपूर आहेत, पाहिजे तशा व्हरायटी. काय घेतो रोहित, घेतली का?
कुठली घेतो ती बाई होती.
काय घेतो, गंधवटी घेतो? ही पण मस्त आहे, वास पण भारी येतो. चला आता आपल्याला फिरायला पण जायचं, अजून भरपूर काय पाहायचंय. तर ब्लॉक मध्ये आपल्या कंटिन्यू राहा. चला शिर्डीतल्या निघतो, शिर्डीमधले स्पॉट येतो आता. डीजे ऑपरेटर वैभव
जस्ट
जस्ट आता घोटीला पोहोचलोय आम्ही. तर बिर्याणीवर जायचे. हे प्रदीप कंपनी तर पहिले गेले, तेव्हा प्रदीप कंपनी बोलत बोलत गेले तिकडे. चला आता सोडतील उपवास. बी थ्रीला आलो आम्ही. हे बघा घोटीमधला बी थ्री आहे. आज तंदुरीवर आवडते आलेत कुठल्या आता शिर्डीच्या आला.
आला शिर्डीच्या.
आता तंदुरीवर काम चालू आहे यांचा सध्या.
ठीक आहे. हा
चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे.
चांगली गोष्ट आहे ना. मग काय करता मग सुरेशचा काय करता?
टाकू उरकून.
हे बघ, हे बघा, इकडचं जावाय. हे बघा, जावाय पण आले.
हॅलो.
हा, हे बघा.
अरे आता गोटीला आहे.
आता ते इथलाच अं, दाखला वेकला घेतला त्यांनी श्यामनी आणि इकडेच राहून गेला रे तो आता.
आता बघू, आता नाही जायला लागणार आता. करणला सांगतो नाही चला मला मला नाही जमणार सांगतो फोन.
तर अं, मित्रांनो, जस्ट घोटीमध्ये आम्ही बिर्याणी खाल्ली. तर इथं बघा कसं पॅम्पलेटवर लिहिलेले, उधारी कोणाला भेटणार आहे बघा नीट. उधारी फक्त शंभर ते दीडशे वयाच्या लोकांनाच भेटणार आहे. आणि हे सापगावावरून घोटीला आलेत काय बिर्याणी घेऊन.
तीन चार
तर नक्की या मित्रांनो, आपलाच अं, सापगावचा पोरगा आहे, म्हणजे आपला मित्र आहे, तर नक्कीच अं, घोटीला भेट द्या. इथं घोटीजवळ कुठे द्या ऍड्रेस काय?
किनारा हॉटेल जवळ.
हा.
किनारा हॉटेल जवळ बी थ्री. शेजारी.
तर अं, किनारा हॉटेल जवळ बी थ्री या ठिकाणी बिर्याणी हाऊस आहे. तर हे बघा, नक्की या.
त्याच्या लग्नाला बघ.
तर चला, आता निघू आपण.
Take a deep breath.